कोयना धरणाचे दुपारी 3 वाजेचे अपडेट आलेले आहेत. यामध्ये कोयना धरणामध्ये आवक पुन्हा वाढल्याचं पाहायला मिळत आहे. आज गुरुवार 25 जुलै दुपारी 3 वाजेचे अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. 6 जून ते 25 जुलै या दरम्यान कोयना क्षेत्रात 3117 मिलीमीटर, नवजा 3677 मिलीमीटर आणि महाबळेश्वरला 3168 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आज दुपारी 3 वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात 85,035 क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. आज सकाळी कोयना धरणात 75,215 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या कोयना धरणाचा एकूण पाणीसाठा हा 77.10 TMC झालेला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 72.58 TMC इतका आहे. कोयना धरण सध्या 73.82% भरले आहे. मागील 7 तासात कोयना धरणामध्ये 2.44 TMC पाण्याची वाढ झाली आहे. कोयना धरणातून नदीपात्रात सध्या 1050 क्युसेकने विसर्ग सुरू आहे. सायंकाळी हा विसर्ग वाढवण्यात येणार आहे.